मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आपल्या ईश्वरीला आता सिक्युरिटी गार्ड बनावं लागलेलं असतं, कारण ईश्वरीने सिक्युरिटी गार्डच्या मुलाला घरी काढून दिलेलं असतं, त्याची तब्येत बरी नसते, त्यामुळे आता ही ईश्वरी सिक्युरिटी गार्ड बनून इथे गेटवर उभी राहिलेली असते आणि तेवढ्यामध्ये आता लावण्य तिथे आपल्या डोळ्याला गॉगल लावत येते आणि बोलते की वाव, आता तर काय मस्त वाटत असेल ना तुझ्या मनाला वाटत असेल, कारण काल जो ब्लेझर घातला होता ब्लेझरपेक्षा तर हा ड्रेस तू छान दिसतो बरं का तुला, असं पण ही लावण्य या ईश्वरीला बोलते. परंतु ईश्वरी काही तिच्याकडे लक्ष द्यायला तयारच नसते. त्यानंतर इकडे लावण्य ही आपल्या पॉकेटमधून 500 रुपये काढते, ती नोट ह्या ईश्वरीसमोर धरते आणि ईश्वरीला बोलते की धर राहू दे तुला. तर आता ईश्वरी बोलते की कशासाठी मला हे पैसे, अहो मी फक्त माझं काम पार पाडते, महिन्याच्या शेवटी पगार तर मिळणारच आहे ना, मग कशासाठी मला हे पैसे देता तुम्ही, माझ्या मेहनतीचे पैसे मला तेव्हा मिळणार आहे, असं पण इकडे ही ईश्वरी या लावण्याला सांगते. तर लावण्य बोलते की खूप ॲटिट्यूड आहे ग तुला, जॉब तुला अगदी तुझ्या लेवलला सूट होईल असाच आहे. त्यावर ईश्वरी बोलते की हे बघा लावण्य मॅडम, काम किती छोटं असतं किंवा मोठं असतं ते आपण किती इमानदारीने करतो यावर जास्त लक्ष केंद्रित करायचं असतं. बाहेर जरी सिक्युरिटी गार्ड उभे राहतात त्यामुळेच मोठे लोक आतमध्ये बसून आरामात काम करू शकतात, मग सिक्युरिटी गार्डवरच सर्व अवलंबून असतं ना, असं पण ही आता ईश्वरी या लावण्याला बोलते. तर आता इकडे लावण्य खूप भडकते, कारण आता इकडे ईश्वरीने चांगलंच या लावण्याला तोंडावर पाडलेलं असतं. त्यानंतर आता ईश्वरी आपली सिक्युरिटी गार्डची ती ड्युटी पार पाडत असते. तेवढ्यामध्ये लावण्य ही गाडीजवळ येते आणि पुन्हा ह्या ईश्वरीकडे वळून बघते. तर आता इकडे लावण्याला खूप ॲटिट्यूड असतो. आता लावण्य लगेच आपला मोबाईल काढते आणि समोरचे जे मॅनेजर त्यांना कॉल करते ते की आज रात्रीची सुद्धा ह्या मुलीलाच ड्युटी करायला सांगा, माझा हा आदेश आहे, असं पण इकडे ही लावण्य आता ह्या समोरच्या व्यक्तीला फोनवर बोलते. त्यानंतर इकडे आता दोन गुंड जे असतात ते दोन गुंड गेटच्या तिथे जवळ बसलेले असतात आणि तेवढ्यामध्ये आता ही आपली बिचारी ईश्वरी गेटच्या तिथे जवळच ती आपली ड्युटी करण्यासाठी उभी राहिलेली असते. तेवढ्यामध्ये एक फोर व्हीलर येते. आता इकडे ही ईश्वरी लगेच जो काही गेटचा दरवाजा असतो तो ऑन करते, मग ती फोर व्हीलर जाते. त्यानंतर आता इकडे दोन गुंड असतात, ते गुंड एकमेकांना बोलतात की चक्क सिक्युरिटी गार्डवर ही मुलगी, असं कसं हे, असं पण ही दोन गुंड एकमेकांशी बोलत असतात. तेवढ्यामध्ये आता समोर जो मॅनेजर असतो तो समोर फोनवर बोलताना ईश्वरीला दिसतो. आता ईश्वरी पटकन आपल्या मोबाईल काढते आणि 6 वाजलेत, आता माझी ड्युटी एकदाची संपली, आलाय वाटतं हा मुलगा इथे. तर ईश्वरी आता त्या मुलाला बोलते की सर 6 वाजलेत, माझी ड्युटी संपली, आता मी निघते. तर तो दुसरा वॉचमन बोलतो की नाही नाही, सकाळी जो मुलगा ड्युटी करणार होता तोच पण आत्ता ड्युटी पण करणार आहे, त्यामुळे नाही जाता येणार तुम्हाला घरी. तुम्हाला त्या माणसाला घरी पाठवायची काय गरज होती? हे करायचंच नव्हतं ना तुम्ही, आता तुम्हाला नाईट ड्युटी पण करावी लागणार आहे, असं पण आता हा व्यक्ती ह्या आपल्या ईश्वरीला बोलतो. ईश्वरी खूप टेन्शनमध्ये येते. आता ईश्वरीला काय करावं हे मात्र सुचत नसतं. ईश्वरी आता खूप टेन्शनमध्ये आपल्या मनाशी बोलते की काय करू मी आता, घरी काय सांगू, आत्तू किती माझ्यावर भडकेल, नमुताई वाट बघेल. सकाळी तर आत्तूने सांगितलं की लवकर घरी यायचं, मग आता काय करावं, असा प्रश्न ईश्वरीसमोर पडतो. ईश्वरी आपल्या मनाशी बोलते की मला तर ड्युटी करावीच लागणार आहे, नाहीतर त्या भडकूचंदला मला बोलण्यासाठी चान्स मिळेल, त्यामुळे मला ही ड्युटी करावीच लागेल, असं पण ईश्वरी आपल्या मनाशी बोलते. आणि इकडे आता जयू आत्यालाही ईश्वरी कॉल करते. नमुताई पटकन फोन उचलते आणि बोलते की बोल ईशू, निघालीस ना बाळा? तर ईश्वरी बोलते की नाही गं, मला आज जास्तच वेळ लागणार आहे, आज थोडंसं जास्त काम आहे, त्यामुळे मला यायला वेळ लागेल, हे सांगण्यासाठीच मी कॉल केला होता, असं ईश्वरी ही या नमूला सांगते. तर आत्याजवळच बसलेली असते, आत्या सर्व ऐकते. त्यानंतर इकडे आता नमू बोलते की अगं ईशू, खूप उशीर झाल्यावर आम्हाला काळजी वाटेल तुझी, लवकर ये बरं का, असं पण इकडे नमू ही या ईशूला फोनवर बोलते. तर इकडे ईश्वरी बोलते की माझी काळजी करू नका, माझ्याबरोबर अजूनही खूप काही मुली आहेत तिथे ड्युटीवर, असं पण ईश्वरी ही या नमूला फोनवर सांगते. आता रात्रीची वेळ झालेली असते, ईश्वरीला थोडीशी झोपही येत असते, परंतु ईश्वरी पुन्हा जागी होते आणि आपल्या मनाशी बोलते की नाही नाही, आता झोपून जमणार नाही आहे ईश्वरी, तुला ही ड्युटी करावीच लागणार आहे, असं ईश्वरीचं मन ईश्वरीला सांगतं. आता ईश्वरी आपल्या मनाशी बोलते की रात्रीचे सिक्युरिटी गार्ड जे आहेत ना ते सुद्धा सुट्टीवर नाही ते, परंतु यांनी मुद्दामून त्यांना सुट्टी दिली आहे माझी जिरवण्यासाठी, बाकी काही नाही, असं पण इकडे ही ईश्वरी आपल्या मनाशी बोलते. आता दुसरा एक वॉचमन जो असतो तो समोर झोपी गेलेला ह्या गुंडांच्या लक्षात येतं. ते गुंड लगेच आतमध्ये एंट्री करतात आणि हळूहळू खाली उतरून या वॉचमनच्या पाठी येतात आणि त्या वॉचमनवर खूप हल्ला करतात आणि आतमध्ये येतात. ईश्वरी लगेच इकडे तिकडे बघू लागते आणि वॉचमनच्या जवळ येते, कारण ईश्वरीला थोडासा आवाज आलेला असतो. त्यानंतर ईश्वरी ही दादाजवळ येते आणि बोलते की अहो वॉचमन दादा, काय झालं, उठा ना. तेवढ्यामध्ये इकडे तिकडे बघते तर ते दोन गुंड आता ईश्वरीला दिसतात. आता ईश्वरी ही त्यांच्या पाठीमागे पळत जाते. आता यांनी मेन स्विच जो असतो तोच नेमकं बंद केलेला असतो. त्यानंतर ते मेन स्विच बंद करतात आणि ते गुंड एकमेकांशी बोलतात की आता आपण मेन वायरीच कापून टाकू. ईश्वरी हळूहळू चोर पावलांनी त्यांच्या पाठीमागे गेलेली असते. त्यानंतर हे दोन गुंड जे असतात त्यांना माहीतच नसतं की ही मुलगी आपल्या पाठीमागे आली आहे म्हणून. त्यानंतर हे दोन गुंड साईडला जातात आणि कॉल करतात आणि बोलतात की काम झालंय तुमचं. आता ईश्वरी तर त्या गुंडांचं फोनवरील बोलणंसुद्धा हळूच गुपचूप ऐकते.
ईश्वरी आतमध्ये जाते आणि लगेच त्या गुंडांना बोलते की कोण आहे, कोण आहे, परंतु ते गुंड तेथून पळून जात असतात. ईश्वरीच्याही लक्षात येतं. आता ईश्वरी लगेच कोण आहे कोण आहे म्हणून त्यांच्या पाठीमागे जात असते, परंतु ते गुंड तोपर्यंत पळून गेलेले असतात. त्यानंतर समोर आता ज्या काही वायर्स तुटलेल्या असतात त्या ईश्वरीच्या लक्षात येतं. ईश्वरी लगेच बोलते की ह्या वायर कशा तुटल्या, हे काय होऊन बसलंय सर्व, काय केलंय कुणी एवढ्या वायरिंगचं, असं पण इकडे ईश्वरी आपल्या मनाशी बोलते. तेवढ्यामध्ये हे दोन गुंड जे काही मेन स्विच असतात तिथे जातात आणि तो मेन स्विच चालू करून देतात. आता तर ईश्वरी आतमध्ये अडकते. आता सर्व काही वायरी तोडल्यामुळे शॉर्ट सर्किट होतं. तर आता ईश्वरी आतमध्ये अडकते. आता ईश्वरीला समजतं की आता इथे आग लागली आहे. इकडे तर आता अर्णव हा रूममध्ये बसलेला असतो. अर्णव हा रूममध्ये बसलेला असतो तर चिंटूही त्यासाठी दूध घेऊन येते. अर्णव बोलतो की ताई मला नको दूध. तर चिंटूलाही ताई बोलते की अरे दादा पी हे थोडंसं दूध, तू नुसतं सारखं कामच करीत राहतो, एवढं दूध पे आणि शांत झोप बरं. तर अर्णव बोलते की ताई प्लीज, अगं हे खूप इम्पॉर्टंट आहे. तर आता ही ताई बोलते की अरे बाळा सर्वच इम्पॉर्टंट असतं, फक्त आपला बघायचा दृष्टिकोन वेगळा असतो. त्यानंतर आता इकडे अंजली खूप रिक्वेस्ट करू लागते. अर्णव ते दूध पिऊ लागतो. तेवढ्यामध्ये आता अंजली खुश होते. अंजली बोलते की चल गुड नाईट, मी जाते झोपायला. त्यानंतर अंजली तेथून जाते. आता इकडे ईश्वरी खूप घाबरते. इकडे तर आता अर्णव हा तो दुधाचा ग्लास घेऊन तोंडालाच लावणार असतो. तेवढ्यामध्ये मोबाईलमध्ये आता ह्या आपल्या कंपनीला जी काही आग लागली आहे हे सर्व अर्णवच्या लक्षात येतं. अर्णव बघतो तर सर्वत्र आग लागलेली ह्या अर्णवला दिसते. आता अर्णव लगेच सर्वत्र चेक करून बघतो तर ईश्वरी आता आतमध्ये अडकल्याचं अर्णवला तिथे लॅपटॉपवरती दिसतं. आता इकडे अर्णव खूप टेन्शनमध्ये येतो. अर्णव बोलतो की ही मुलगी एवढ्या रात्री तिथे काय करते. त्यावेळेस इकडे ही ईश्वरी खूप टेन्शनमध्ये आली असते. ईश्वरी आता काय करू मी, इशू काहीतरी कर तू, असं पण इकडे ईश्वरीचं मन ईश्वरीला सांगतं. त्यानंतर ईश्वरी मस्त आपला जीव वाचवण्याचा प्रयत्न करत असते, परंतु ईश्वरीला काही आता सर्वत्रच आग लागलेली दिसत असते. त्यामुळे आता ईश्वरीला कुठूनही सुटका होत नसते. आता ईश्वरीला काय करावं हेच मात्र सुचत नसतं. त्यानंतर आता ईश्वरी डोक्यातली टोपी काढून बाजूला फेकते आणि खूप आरडाओरड करू लागते. परंतु तिथे आता अर्णव हा आलेला असतो. अर्णव हा इकडे गेटजवळ येतो आणि गाडीचा खूप हॉर्न वाजत असतो, परंतु आता समोरचा जो काही सिक्युरिटी गार्ड असतो तो खाली चक्कर येऊन पडलेला असतो. इकडे अर्णव आता त्या गेटच्या जवळ जातो आणि watchman open the gate, open the gate असं मोठमोठ्याने ओरडू लागतो. परंतु आता वॉचमन तर खाली पडलेला असतो. आता अर्णव काय करावं काय नाही अर्णवला सुचत नसतं, कारण गेट लॉक असतं. आता त्या वॉचमनला थोडीशी शुद्ध येते आणि तो वॉचमन उठतो आणि आता गेट उघडण्यासाठी इकडे जवळ जातो. तर गेट उघडतो तर आता अर्णवच लगेच या वॉचमनला दिसतो. आता इकडे हा अर्णव लगेच आतमध्ये पळत जातो आणि तो जो काही वॉचमन असतो तो साईडला खाली बसून घेतो. अर्णव आता खूप जोरजोरामध्ये फास्टमध्ये इकडे आतमध्ये एंट्री करतो.
अर्णव आतमध्ये येतो तर ईश्वरी खूप भयानक अवस्थेमध्ये इकडे आतमध्ये असते. आता ईश्वरीला काय करावं मात्र सुचत नसतं. ईश्वरी खूप घाबरलेली असते. अर्णव ईश्वरीजवळ येतो आणि तिला आपल्या मिठीत घेतो. ईश्वरी अर्णवकडे बघत राहते. ईश्वरी खूपच घाबरलेली असते. त्यानंतर अर्णव ईश्वरीकडे बघतो. दोघे एकमेकांच्या मिठीत असतात, परंतु शॉर्ट सर्किट खूप सुरूच असतं. आता एका हातामध्ये अर्णव ती जी काही वायर असते ती आपल्या हातामध्ये घेतो आणि ती वायर अक्षरशः तोडून टाकतो. त्यानंतर आता हे सर्व ईश्वरी बघत असते. ईश्वरी अर्णवच्याच मिठीमध्ये असून आता अर्णवकडेच बघत राहते. त्यानंतर अर्णव ईश्वरीला बोलतो की माझ्यासारखं स्वतःला सावरणं कुणाला जमणार नाही आहे. मी बघ स्वतःला सावरतो आणि तुलाही सावरतो, असा हा अर्णव आता ईश्वरीला बोलतो. परंतु ईश्वरी काहीच बोलायला तयार नसते, कारण ईश्वरी तेवढी घाबरलेलीच असते. त्यानंतर अर्णव ईश्वरीला बोलतो की एवढ्या रात्री काय करतेस तू इथे? तर आता इकडे ईश्वरी बोलते की अहो रात्री सर असं काय करता, तुम्हीच मला इथे रात्री थांबायचं सांगितलं, असं पण आता अर्णवलाही ईश्वरी बोलते. त्यानंतर आता इकडे अर्णव मेन स्विच बंद करण्यासाठी जातो आणि मेन स्विच बंद करतो. तर इकडे आता ईश्वरीने वायर हातामध्ये धरलेली असते, त्यामुळे ईश्वरी ही खाली बेशुद्ध होऊन पडते. अर्णव आता ईश्वरीजवळ येतो तर ईश्वरी खाली जमिनीवर बेशुद्ध होऊन पडलेली असते आणि त्याच वेळेस अर्णवला हे सर्व बघून खूप टेन्शन येतं. अर्णवला काय करावं हे मात्र सुचत नसतं. त्याच वेळेस आता ईश्वरीची अशी अवस्था झाल्यामुळे आता अर्णवला नेमकं ईश्वरीला कुठे घेऊन जावं ते सुचत नसतं. इकडे आत्या आणि नमू ह्या तर ईश्वरीची वाट बघू बघू कंटाळून गेलेल्या असतात. खूप वेळ झालेला असतो. आत्या बोलते की अगं एवढा वेळ झाला, इतका उशीर, अगं किती वाजले बघितलंस का नमू, किती वेळ वाट बघायची या मुलीची, कुठे भटकते रात्रीची कुणास ठाऊक, हे रोजचंच होऊन बसलं या मुलीचं, रोज नवीन काहीतरी कांड करून ठेवते ही मुलगी. एक दिवस ही मुलगी आपल्याला मान खाली घालावी लागेल असं वागणं आपल्यासमोर आणणार आहे, असं पण आत्याही या नमूला सांगताय. त्यानंतर इकडे आता नमू ही रात्रीच्या वेळेस राकेशच्या मोबाईलवरती फोन करते. तो फोन नेमकं अंजली उचलते. आता इकडे ही नमू बोलते की हॅलो राकेशजी. तेवढ्यामध्ये राकेश तिथे येतो. राकेश लगेच तो फोन पटकन आपल्या हातात घेतो आणि बोलतो की कोण आहे गं? तर अंजली लगेच बोलते की अहो रॉंग नंबर आहे. आता राकेश लगेच या अंजलीला बोलतो की आजीने रात्रीची औषधे घेतली का बघ बरं. त्यानंतर अंजली ही तेथून जाते. आता इकडे हा राकेश लगेच फोन लावतो. इकडे आता अर्णव ह्या ईश्वरीला आपल्या हातामध्ये घेऊन इकडे गाडीच्या जवळ येतो आणि त्या वॉचमनला सांगतो की इथे सर्व चेक करा, मी ह्या मुलीला हॉस्पिटलला घेऊन जातो, असं पण अर्णव आता या वॉचमनला सांगतो आणि त्या वॉचमनला गाडीचा दरवाजा उघडण्यासाठी सांगतो आणि ईश्वरीला आता अर्णव गाडीमध्ये ठेवतो. अगदी ही ईश्वरी पूर्ण बेशुद्ध झालेली असते. त्यानंतर आता अर्णव तिला हळूच गाडीमध्ये ठेवतो.
त्यानंतर आता उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे हा राकेश जो असतो तो घरामध्ये असतो. तर नमू राकेशला सांगते की अजून ईश्वरी घरी आलेली नाही आहे, तुम्ही तिथे प्लीज ऑफिसमध्ये जाऊन बघता का? तर राकेश हो असं बोलतो. दुसरीकडे अर्णव आता ईश्वरीला घरी घेऊन येतो आणि ईश्वरीला हा अर्णव आपल्या हातामध्ये उचलून घेऊन येतो आणि घरामध्ये ठेवतो. तर अंजली व आजी समोरच असतात. तर आजी बोलतात की ही मुलगी तर ईश्वरी आहे. तर राकेश आपल्या आजीला बोलतो की आजी, तुला हिचं नाव कसं माहिती? तर आता इकडे अंजली बोलते की आजी साड्या देण्यासाठी गेली होती ना, तर ह्याच मुलीकडे गेली होती. त्यावेळेस आता इकडे हा अर्णव तर ईश्वरीकडे बघत राहतो आणि ईश्वरी तर बेशुद्ध असते. तर मित्रांनो, आता सर्व सत्याचा उलगडा कसा होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर तू ही रे माझा मितवा या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.